युनिटी इन्फ्रास्ट्रक्चर द्वारा कौशल्या हिल्स येथे खुले प्लॉट व बंगले विक्रीची योजना सुरू. नयनरम्य ठिकाण, मुबलक पाणी, निसर्गरम्य वातावरण, मजबूत रस्ते यासह खुले प्लॉट व बंगल्याची योजना. शासन मान्य लेआउट, प्रथमच प्लॉट घेण्याकरिता 70% कर्ज उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँकाद्वारे मान्यता प्राप्त प्रकल्प. कौशल्या हिल्स, फार्मसी कॉलेजच्या मागे, दिग्रस. संपर्क प्रशांत मोदानी, मोबाईल नंबर 9422866311. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दिग्रस येथे रस्ता रोको. खासदार संजय देशमुखांनी सरकारवर डागली तोफ. 14 आंदोलनकर्त्यांना अटक व सुटका. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती कधी करणार? कापसाला 10,000 व सोयाबीनला 7,000 कधी देणार? शेतीचे विद्युत कनेक्शन कधी चालू करणार? तसेच राज्यातील महिलांच्या आबरूचे निघत असलेले धिंडवडे कधी थांबणार इत्यादी बाबत राज्य शासनाच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकारी, आजी माजी लोकप्रतिनिधी तथा शिवसैनिकांनी दिग्रस येथील छत्रपती संभाजी महाराज चौक, मानोरा चौक येथे रास्ता रोको केले. शासनाच्या विरोधात घोषणा देत अनेकांनी आपल्या भाषणातून राज्य शासनावर ला धारेवर धरले. दरम्यान दिग्रस पोलिसांनी राहुल देशपांडे, अजिंक्य म्हात्रे, केतन रत्नपारखी, राहुल धुळधुळे, प्रज्योत अरगडे, हर्षिल शहा, पूनम पटेल, हिम्मत गव्हाणे, रवी काळे, स्वप्नील दुधे, संतोष निकम, ओम वराडे, नकुल पाटील, आकाश देशमुख इत्यादींना अटक करून काही तासानंतर सोडून दिले. खासदार संजय देशमुख यांच्यासह अनेकांनी यावेळी तीव्र अशा प्रतिक्रिया दिल्या.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. भारत माता की जय, भारत माता की जय.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आमच्या शेतकरी राजाच्या न्याय हक्कासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. आताच निवडणुका पार पडल्या आणि जे सरकार निवडणुकीमध्ये आलेलं आहे त्यांनी आश्वासनाचे डोंगर काही दिलेले होते, परंतु हे जे आश्वासन त्यांनी दिले होते सपशेल त्याच्यात ते फेल ठरत आहे. त्यांनी पहिलाच मुद्दा घेतला होता की कास्तकारांची, शेतकऱ्यांची, या बळीराजाची आम्ही पूर्णतः कर्जमुक्ती करणार, परंतु त्या मुद्द्यावरूनही ते मुकरले. त्यानंतर सोयाबीन आणि कपाशीला आम्ही योग्य भाव देणार, परंतु ते भाव सुद्धा अजूनपर्यंत कास्तकाराला भेटला नाही. आपण सर्व नागरिक बघत असणार की मार्केटमध्ये जेव्हा तुम्ही जाताय तर असं वाटत आहे कोविड लागला काय, लॉकडाऊन लागलं काय. म्हणजे लोकांची जे काही आर्थिक जे चक्र असते, हे आर्थिक चक्र जे आहे या महाराष्ट्र राज्याचं हे जवळपास थांबलेलं आहे. कारण याच्या मागे कारण आहे 51% कास्तकार आणि शेतकऱ्याच्या भरोशावर हे महाराष्ट्र चालते आणि हा कृषी प्रधान देश आहे. आणि अशा या देशामध्ये जर आपला शेतकरी राजा बळीराजा जर खुश नसल तर काय करायचं आपल्याला? अहो, अर्धा घंट्याचा इथं रास्ता रोको आंदोलन आहे तर आपल्याला त्रास होत आहे, परंतु आपला जे बळीराजा आहे, जे आपला कास्तकार राजा आहे, अहो याचे हाल ना हाल होत आहे. हो. जे आपला पोशिंदा आहे, जे जगाचा पोशिंदा आहे, त्याचे जर हाल ना हाल होत असेल तर काय अर्थ आहे? तर यासोबतच जे आज महाराष्ट्रामध्ये महिला सुरक्षेबद्दलचा विषय आहे, अहो खासदाराच्या पोरीसोबत कृत्य होऊ राहिले. कॅबिनेट राज्यमंत्री सरकारमधली खासदार खडसेताई तिच्या मुलीसोबत, अहो महिला सुरक्षाचे 12 वाजलेले आहे. कास्तकार खुश नाही, व्यापाऱ्याचे हाल ना हाल चालू आहे, मार्केटमध्ये कुठं गर्दी नाही, सगळ्याची असे हाल करणाऱ्या या सरकारचा मी त्रिवार धिक्कार करतो, धिक्कार करतो, धिक्कार करतो. या महाराष्ट्र सरकारचा जय भवानी. धन्यवाद.
आज या ठिकाणी रास्ता रोको करण्याचं कारण असं आहे की आपल्या शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव नाही. वीज कनेक्शन 4 वर्षापासून बंद पडलेली आहे. सोयाबीन खरेदी केंद्र काही दिवसापुरता चालू झाले, त्याच्यानंतर बंद झाले. सीसीआय सेंटर आपण जोर जबरदस्ती या ठिकाणी सुरू केले, ते सुद्धा बंद करण्यात आले. शेतकऱ्यावर या ठिकाणी अन्याय करण्याचं काम हे सरकार या ठिकाणी करत आहे. तुम्हाला माहित असेल की शेतकरी न्याय मागण्यासाठी रात्रंदिवस या ठिकाणी अहोरात्र मेहनत करून या सरकार दरबारी हेलपाटे मारत आहेत. परंतु या राज्याचे कृषी मंत्री त्यांनी सांगितलं होतं आपल्या भाषणामधून की 1 रुपया मध्ये आम्ही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी विमा देऊ. मुख्यमंत्री फडणवीस उपमुख्यमंत्री होते आणि त्या कार्यकाळात 1 रुपया विमा दिला. परंतु जसंही या ठिकाणी त्यांचं पुन्हा सरकार आलं, 1 रुपया भिकाऱ्याला सुद्धा आम्ही देऊ शकत नाही, भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही असं वक्तव्य कृषी मंत्र्यांनी केलं.
आणि या कृषी मंत्र्याला या आमच्या शेतकऱ्याचा पापाचा घडा भरण्याचं काम पडलं आणि 2 वर्षाची शिक्षा या शेतकऱ्याला भिकारी म्हणण्याचं पापाचं काम या कृषी मंत्र्यांनी केलं, त्याला 2 वर्षाची शिक्षा त्या ठिकाणी झाली. अशा कृषी मंत्र्याचा राजीनामा झाला पाहिजे. खऱ्या अर्थानं आमच्या शेतकरी शेतमजूर बांधवांना या ठिकाणी न्याय मिळत नाही. या ठिकाणी रास्ता रोको करून आपण या ठिकाणी काम करत आहोत. कुठं आपला पालकमंत्री, कुठं फिरून राहिला? अरे गंगेच्या नदीत डुबक्या मारण्यापेक्षा या भागातील गरीब सामान्य बंजारा शेतकऱ्याला न्याय दे. या ठिकाणी भ्रष्टाचाराचा कळस लावलेला आहे. अतिक्रमण हटाव या ठिकाणी मोहीम राबवली. गरीब आणि सामान्य माणसाला त्या ठिकाणी अन्याय त्या ठिकाणी करून राहिले. परंतु आम्ही आतापर्यंत गुपचूप होतो. जर काही विशिष्ट लोकांचेच अतिक्रमण पाडत असाल, हे शिवसैनिक गप्प बसणार नाही. आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी सत्तेचा माज आलेला आहे. अरे गरीब आणि सामान्य माणसाचे काम दिले सोडून अरे तुमच्या तुमच्यातच भांडण लागलेले आहे. शिंदे गटाच्या कामावर स्टे देण्याचा सपाटा या ठिकाणी या सरकारनं मुख्यमंत्र्यांना लावलेला आहे. अबे तुमच्या तुमच्यातच एकमत नाही तर या गरीब आणि सामान्य शेतकऱ्याला तुम्ही काय न्याय देऊ शकणार आहे? या ठिकाणी आपण आंदोलन करू. मित्र तुम्ही भिवू नका. किती काय परमनंट आलो का आपण इथं? एक दिवस जायचंच आपल्याला. परंतु अशा दबाव तंत्राच्या लोकांना भिण्याचं कारण नाही. या ठिकाणी गरीब आणि सामान्य शेतकऱ्याचा लढा आपण देऊ. या ठिकाणी बसलेले 72 या ठिकाणी शिवसैनिक आहे. अरे ज्या पद्धतीनं या ठिकाणी तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी जे काही कामं चालू आहे, भ्रष्टाचाराच्या फायली जर तुमच्या काढल्या, प्रचंड भ्रष्टाचार तुमच्या हातातून झालेला आहे. आम्हाला जास्त त्याच्या खोलात जायला लावू नका. आम्ही सुद्धा जायला तयार आहे, परंतु आमच्या विशिष्ट लोकांना त्रास देण्याचा या ठिकाणी काही अधिकाऱ्यांना आम्ही सूचना करतो की आजपर्यंत आम्ही काही बोललो नाही. जर कायद्यानं एखाद्याचं अतिक्रमण होत असेल तर आम्ही त्याच्यात बोलणार नाही, परंतु हेतू पुरस्पर काही लोकांच्या अतिक्रमणाच्या बाबतीत तुम्ही पुढाकार घेत असाल तर रस्त्यावर तुमच्या जबाब आम्ही विचारल्याशिवाय राहणार नाही. आणि शिवसैनिकांना सोबत घेऊन या ठिकाणी कायद्याची सुव्यवस्था जर जाग्यावर ठेवायची असेल तर सर्वांना सारखा न्याय मिळाला पाहिजे. काही भोपंजी पिलांटू जर तुमच्याजवळ अधिकाराजवळ येत असेल आणि हेरझारा मारत असेल आणि याचं त्याचं नाव सांगत असेल तर हे जमणार नाही. कृपा करून माझ्या अधिकारी लोकांना सूचना आहे की तुम्ही कायदेशीररित्या आम्ही त्या ठिकाणी बोलत नाही, पण हेतू पुरस्पर जर आमच्या लोकांवर अन्याय होत असेल तर त्याच्या बाबतीत आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आज काय शेतकऱ्याची परिस्थिती आहे? आमचा ग्रामीण भागातील गरीब सामान्य शेतकरी 4000 रुपयानं सोयाबीन चाललेला आहे. कापूस खरेदी केंद्र बंद आहे, सोयाबीनचे खरेदी केंद्र बंद आहे. या ठिकाणी तूर गेल्या महिन्यात 12,000 रुपये क्विंटल होती, आज काय झाली?
या मोदीला समजत नाही का? 90,000चं सोनं झालं आणि आपल्या कास्तकाराची 12,000ची तूर 7,000वर आली. हे तुम्ही आम्ही उघड्या डोळ्यानं या ठिकाणी पाहून राहिलेला आहोत. मित्र, तुम्ही अजूनही जागे झाले नाही, जागे व्हा. या संघर्षाच्या लढाईमध्ये जातीपातीचं राजकारण बाजूला ठेवा. अरे गरीब आणि सामान्य माणसाची लढाई लढत असाल तर शर्टाचे 2 बटन खोला आणि मैदानात उतरा. या ठिकाणी या सरकारला न्याय मागण्याचं काम आपण या ठिकाणी करू. अन्यायग्रस्त लोकांच्या मदतीला आपण धावून आलो पाहिजे. गरीब आणि सामान्य माणसाचे प्रश्न त्या ठिकाणी मांडले पाहिजे. अरे लोकसभेमध्ये या 4 जिल्ह्याचे, आपल्या विदर्भातील 5 जिल्ह्याचे पैसे 241 कोटी पडून पडलेले होते. या सरकारने अतिवृष्टीचे पैसे पाठवले नव्हते. जसंही आपण लोकसभेमध्ये आवाज उठवला, फाटे लोक या ठिकाणी 241 कोटी रुपये परवाच्या दिवशी या ठिकाणी या सरकारनं पाठवले. शेवटी तुम्ही आम्ही निवडून कशासाठी आलेला आहोत? आपल्या गरीब आणि सामान्य माणसाचे प्रश्न शासन दरबारी मांडले पाहिजे. अरे सत्ता सत्ता सत्ता, लोक म्हणते सत्तेत काही लोकांना आम्ही दाखवून राहिले की तुला जिल्हा परिषद देतो, पंचायत समिती देतो, हे देतो, ते देतो. अरे तुम्ही त्याच्याजवळ होते तेव्हाच काही दिलं नाही तर आता काय देतो? स्वतः उपाशी असलेला माणूस तुम्हाला काय देऊ? मित्र, या ठिकाणी तुम्हाला एकच सांगतो, या संघर्षाच्या लढाईमध्ये आपण सर्वजण सोबत राहून खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करू. आणि या सरकार जे काही आमच्या शेतकरी, शेतमजूर, सर्वसामान्य जनतेवर जो काही अन्याय चाललेला आहे त्या अन्यायाच्या वाचा फोडण्यासाठी अशा प्रकारचे आंदोलन आपण या ठिकाणी करत राहू. आणि आपल्या सरकारच्या विरोधात जे जे भूमिका या ठिकाणी सरकार घेत असेल, अरे या देशामध्ये आपल्या केंद्रीय मंत्री त्याची पोरगी सुरक्षित नाही, त्याच्या पोरीच्या पाठीमागे गुंडे जाते आणि केंद्रीय मंत्री पोलीस स्टेशन मध्ये जाऊन म्हणते की मा पोरीला असं असं झालं, म्हणजे याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय काय चाललेलं आहे? अरे भारतीय जनता पार्टीचा आमदार दिवसा ढवळ्या त्या ठिकाणी पोलीस स्टेशन मध्ये जाऊन मुंबईला गोळ्या मारते, हे तुम्ही आम्ही डोळ्यानं या ठिकाणी पाहिलेलं आहे. अशा प्रकारची कायदा सुव्यवस्था या ठिकाणी ढिले झालेली आहे. काही लोक आपले पालकमंत्री सांगतात की आमच्या माणसावर कारवाई करायची नाही आणि तिकडचे असेल तर कारवाई करा, आणि आम्ही काय गोळ्या खेळासाठी आलो का रे निवडून? दोघावरही कारवाई झाली पाहिजे, एकावर कारवाई करता येणार नाही. शेवटी आमच्या लोकांवर अन्याय होत असेल तर त्यासाठी आम्ही सुद्धा रस्त्यावर या ठिकाणी उतरू. या ठिकाणी बहादर सर्व लोक बसलेले आहेत. हे फार हिंमतवाले लोक आहेत. तुमचा फोटो मी काढून ठेवतो.
कारण भिणारे लोक सहाय्य घरात आहेत. अरे मैदानात उतरा लागल आपल्याला, करा लागल, संघर्ष करा लागल. जात पात धर्म भेद या ठिकाणी पाहायचा नाही. ज्या ठिकाणी अन्याय होत असाल त्या ठिकाणी अन्यायाच्या हत्याराच्या सरटी आपण रस्त्यावर या ठिकाणी उतरल्याशिवाय राहणार नाही. आमच्या लाडक्या बहिणीचा एक एक नंबर कटून राहिला. 45 लाख या ठिकाणी लाडक्या बहिणी काढून टाकले. आता पुढचा मोर्चा लाडक्या बहिणी घेऊनच काढायचा आपल्याला. त्याने सांगितलं, अहो ताई ऐकावं, इकडेच मतदान करा, तर तिकडेच आलं. अरे त्याचं आता वोटिंग झालं, मतदान झालं, आता लोकांना वाऱ्यावर त्यांनी सोडलेलं आहे. अनेक योजना या ठिकाणी बंद पडून राहिलेल्या आहे. गरीब आणि सामान्य शेतकरी आमच्या लाडक्या बहिणी आज या ठिकाणी त्यांनी वाऱ्यावर त्या ठिकाणी सोडलेलं आहे. आजच एक आमची विधवा महिला माझ्याजवळ आली, तिनं सांगितलं की भाऊ माझं नाव यादीतून या ठिकाणी काटलेलं आहे, मला पगार चालू होता, 1,500 रुपये देत होते. मी म्हणलं ताई आता तुझं वोटिंग झालं, आता तुझं काम झालेलं आहे, तू घरी जा. आमच्या त्या ठिकाणी 10-10 हजार रुपये देऊन युवा मित्र त्या ठिकाणी मुख्यमंत्र्याच्या याच्यामध्ये लावले. लाडका भाऊची टीम माझं आली यवतमाळात, 200-300 लोक. म्हणे भाऊ आमचा पगार बंद झाला. मी म्हणलं कसं काय बंद झाला? तर म्हणे आता आम्हाला बंद केलं म्हणे. त्यामध्ये आपले मतदान झालं ना तुमचं, आता पुढच्या इलेक्शन मध्ये 6 महिने आधी अजून ऑर्डर देते. काय लोकाला भुलताप आहे. कोंबडी जशी आपण लहानपणी त्या डाल्यात पकडासाठी दाणे टाकत होतो, असे दाणे तुम्हाला या ठिकाणी टाकले, त्या दाण्यावर जातीपातीचं नाव लिहिलं आणि त्या दाण्यामध्ये तुम्ही फसलेले आहे. आणि आज आपल्या हक्काचा, आपल्या घामाचा या ठिकाणी शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळत नाही, हे तुमचं आमचं या ठिकाणी दुर्दैव आहे. म्हणून हा मोर्चा या ठिकाणी आपण आयोजित केलेला. या संघर्षाच्या लढाईमध्ये आपण सातत्यानं लढत राहू आणि आपल्या लोकांना न्याय देण्याची भूमिका आपण या ठिकाणी करत राहू. आमच्या पत्रकार मित्रांना सुद्धा विनंती आहे की अरे तुम्ही या ठिकाणी पत्रकार काय, या भागाचे अन्याय अत्याचार होत असेल त्याचा आवाज उठवणारे आमचे पत्रकार बांधव या ठिकाणी निर्माण झाले पाहिजे आणि तशा प्रकारचं काम या ठिकाणी झालं पाहिजे. हेतू पुरस्पर जर कोणावर अन्याय होत असेल, हेतू पुरस्पर जर कोणत्या कारवाई होत असेल तर ही गोष्ट आपल्या लोकशाहीच्या दृष्टिकोनातून चांगली नाही. याच्याबद्दल सुद्धा तुम्ही आम्ही सर्वजण एकत्र राहून या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचा या ठिकाणी आपण प्रयत्न करू, एवढंच या प्रसंगी सांगतो. आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालात त्याबद्दल सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आपल्या या शेतकऱ्याच्या मालाला भाव दिलेला नाही, कर्जमाफीच्या बाबतीत तुम्हाला माहित आहे जेवढे पक्ष आहे सहाय्याच्या जाहीरनाम्यात सर्वांचंच कर्जमाफीचं नाव जात, कुठे गेली कर्जमाफी? एक तरी सरकारमधले सत्तेत आले लोक कर्जमाफीच्या जाहीरनाम्यात त्यांनी त्या ठिकाणी लिहून ठेवलं की आम्ही सत्तेत आल्याबरोबर लोकांची कर्जमाफी करू. झाली का कर्जमाफी?
ताबडतोब कर्जमाफी झाली पाहिजे. जे आश्वासन तुम्ही दिलेलं आहे, जे तुमच्या जाहीरनाम्यात सांगितलेलं आहे की आल्याबरोबर शेतकऱ्याचं कर्ज माफ आम्ही करू, माझं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना या ठिकाणी आमच्या या मोर्चाच्या माध्यमातून विनंती आहे की भारतीय जनता पार्टीनं आपल्या जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफीची या ठिकाणी घोषणा केली होती, ती ताबडतोब अंमलात आली पाहिजे. अन्यथा आम्ही त्या ठिकाणी या कर्जमाफीच्या संदर्भात पूर्ण जिल्ह्यामध्ये आंदोलन उभारू आणि कर्जमाफी आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भवानी, जय भवानी, जय जवान, जय जवान.
राजावरचा अन्याय मिटलाच पाहिजे. जय शिवाजी.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.